अकोले तालुक्यातील समशेरपूर गावातून एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला असून या प्रकरणाची FIR Akole police ठाण्यात 4 महिन्यांपूर्वी दाखल करण्यात आली होती. मात्र इतका कालावधी उलटून गेला तरीही अकोले पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप मुलीच्या पालकांनी केलाय. तक्रार दाखल करूनही पोलिसांकडून प्रत्यक्षात काहीच हालचाल होत नसल्याचं या प्रकरणातून पुढे येत असून मुलीचे वडील गेल्या 4 महिन्यांपासून पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवत आहेत. मात्र पोलीस केवळ उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. या प्रकरणात पोलिसांची उदासीनता आणि कारवाईतील विलंब हे सर्वसामान्य लोकांचा पोलिसांवरील विश्वास डळमळीत करणार आहे. पोलिसांनी या प्रकरणात ठोस तपास आणि कारवाई केली नाही तर आम्ही संपूर्ण मेंगाळ कुटुंब पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करू असा इशारा अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिला आहे.
केरो मेंगाळ, राहणार समशेरपूर मोरदरी. इथून माझी मुलगी गायब झालेली, तर मी ज्या दिवशी गायब झाली त्याच दिवशी पोलीस स्टेशनला मिसिंग केस दाखल केलेली आहे. तरी मला 4-5 वेळेस मी पोलीस स्टेशनला येऊन गेलो किंवा वारंवार फोन केले तर पोलिसांचं मला कुठल्याच प्रकारचा असा रिस्पॉन्स येत नाही. ते फक्त बोलतात की हा तपास चालू आहे, तपास लागला का सांगतो. ज्या संशयितांची नावंसुद्धा आम्ही त्यांना दिलेले आहे त्यांच्याबद्दल अजूनही कुठल्याही प्रकारची ते संशयितांना सुद्धा विचारपूस झाली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्यासारख्या गोरगरिबाला या तालुक्यातून न्याय मिळेल का नाही मिळणार? आम्ही आदिवासी कुठं जायचं, कोणच्याकडं जायचं? आम्हाला कुठल्याही प्रकारच्या पोलीस स्टेशनला न्याय मिळत नाही.
मुलगी अल्पवयीन होती.
मुलगी अल्पवयीन असून संशयितांचे नाव 2 जणांचे आम्ही नावं दिलेले आणि इतर 2 जणांनीसुद्धा ते बघितले जाताना त्यांच्याच बरोबर.
म्हणजे
संशयितांना सुद्धा ते विचारपूस करत नाही पोलीस लोक.
आता किती दिवस झाले या घटनेला?
जवळजवळ आत्ता 4-4.5 महिने होऊन गेलेले, तरी कुठल्याच प्रकारचा त्यांनी च्याकून आम्हाला कोणतीच गोष्टीचं असं हे भेटत नाही.
पोलीस काय म्हणतायत?
पोलीस फक्त म्हणतात का आम्ही तुम्हाला माहिती भेटली का सांगतो, कळवितो, तपास चालू बस, इतक्या याच्यापुढं एकही शब्द आम्हाला काही माहिती देत नाही.
आज पण पोलीस स्टेशनला गेलते का तुम्ही?
आजपर्यंत मी जवळजवळ 5-6 वेळेस स्वतःचा गेलो, आजही गेलतो आणि फोन करूनसुद्धा वारंवार विचारलं मी पोलिसांना. पोलीस लोक सरळ सरळ म्हणतात तुम्हाला झोप येत नाही का, तेच तेवढंच काम आहे का, सारखं सारखं फोन करतात, अशा भाषेत आमच्या संग ते बोलले.
आता काय करणार आहे तुम्ही?
आत्ता माझं एकच म्हणणं आहे का जर माझे केसची दखल न घेतल्यास मी 8 ते 10 दिवसात पोलीस स्टेशनला येईल माझ्या फॅमिलीसह. मी काहीतरी तिथं येऊन माझ्या जीवाचं बरं वाईट करेल. माझ्या पुढं पर्याय दुसरा राहिलेला नाही. आमच्या गरिबांची, आमच्या आदिवासींची कुठल्याच प्रकारची दखल घेतल्या जात नाही. माझ्याकडं पर्याय एवढाच राहिला की मी पोलीस स्टेशनला सरळ सरळ येणार आणि माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेणार, माझी पत्नी, मी आणि माझा मुलगा.